ह्या असा बांधकाम हा. हे बघा, माका वाटतं ह्या पाण्याचो प्रवाह डायरेक्ट त्या भिंतीवर बसू नये म्हणून त्याच्यासाठी ही अशी सिस्टम केली असावी असं तरी माका वाटतं, कारण पाणी ह्या दोन्ही साईडला डिवाइड व्हावा. आणि हे बघा मधी टोक हा, एक किंवा दोनच माणसं या ठिकाणी राहू शकतील अशी ही गुफा. वटवाघळा पण असत. ही बघा, आवाज येत असतो. हे बघा, इकडे भरपूर. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण इलो वाडे गावात Vimaleshwar mandir या जागृत देवस्थान देवस्थानात, तर त्या ठिकाणी आपण आता भेट देणार आहोत. ह्या मंदिर पंधरा मीटर उंच आणि शंभर मीटर लांब असा या मंदिर हा, आणि काळ्या दगडात कोरलेला म्हणजे मंदिर म्हणूचा की आपण लेणी म्हणूची हे आपण ठरवूचा, कारण ह्या काळ्या दगडात कोरलेला. आणि पहिला वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या खालच्या बाजूने बारमाही व्हाळ वाहता आणि त्याका बारमाही पाणी असता. आणि दुसरा वैशिष्ट्य म्हणजे पावसाळ्यात ज्यावेळी ओहळाचं पाणी गढूळ होता त्यावेळी मंदिराच्या उजव्या बाजूच्या हत्तीच्या पायथ्याच्या जवळून एक झरो वाहता आणि ता पाणी झऱ्याचा पाणी स्वच्छ आणि मधुर असता आणि थोडा दुधाळ म्हणजे दुधाच्या रंगासारखे असता. तर तिथले स्थानिक लोक तेका प्रेमान गंगाईली असा म्हणतात. तर मित्रांनो व्हिडिओत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. या बघा विमलेश्वर मंदिराचा बोर्ड लावलेला, म्हणजे या बाजूक इकडच्या बाजूक आपण पुढे गेल्यावरती रस्तो आणि ह्यो तो पडेल विजयदुर्ग इकडे जाणारो रस्तो आणि इकडे तो ह्यो देवगडवरून येणारो रस्तो. आणि आता आपण इकडे जाणार आहोत आणि पुढे गेल्यानंतरच एक लेफ्ट आहे, तिथून आपण आतमध्ये जाणार असो. तर चला आता आपण इथून निघूया, आपण विमलेश्वराचं दर्शन घेऊया. आता आपण या आतमधल्या रस्त्यात इलो, म्हणजे इकडे आता आपण या मार्गाने विमलेश्वर मंदिराच्या इकडे जाणार आहोत. म्हणजे थोडंच नाही म्हटलंच तरी एक मिनिट पण नाही लागूचा, अर्धा मिनिटाच्या अंतरावरतीच ह्यो रोड आहे. आणि आता आपण इथून आतमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो आता आपण पोचलो बरोबर विमलेश्वर देवाच्या प्रवेशद्वारासमोर आणि आता आपण थोड्याच वेळात खालती प्रवेश करणार आहोत. तर हे मंदिर खालती असा, खालती एक व्हाळ वाहता, त्याच्या बाजूकच या खडकात मंदिर आहे. तर आता आपण तिकडे जाऊया आणि कशा प्रकारे या मंदिर आता आपण या ठिकाणी बघूया, कारण श्रावण चालू झालो तर आता आपण विमलेश्वराचं दर्शन घेणार आहोत. खालती जाऊया. आणि इकडे तुम्ही बघता साईडला एकदम अशी वनराई आहे, म्हणजे झाडा खूप आहेत. आणि हे पूर्ण तुमका समोर दिसतच असतात की समोर दगडाचो भाग हा, दगडातच कोरीव काम केलेला असा ह्या मंदिर आहे. बघा ही खडका, मोठमोठी खडका असत. आणि हे बघा इकडे सगळा सगळी झाडाच आणि भारी वाटतं इकडे इल्यानंतर, मस्त वाटतं. आता आपण खालती पण जाणार आहोत, त्यापूर्वी आधी अगोदर आपण दर्शन करूया आणि त्याच्यानंतर मग खालती जाऊया. हे बघा साईडने खूप असा उंच उंचच्या उंच असे दगड असत. आणि हे बघा हे बघा या शिलां म्हणजे या दगडांवरती या असा कोरीव काम केलेला, जेणेकरून हे आपले स्वागतासाठी असं असा वाटता. आणि सुंदर एक नंबर मस्त वाटता. तुम्ही मित्रांनो नक्की भेट द्या या मंदिराक, खूप भारी वाटता, खूप शांत असा या मंदिर. ते इकडे असत तसेच या ठिकाणी इकडे पण आहेत आणि खूप मस्त. आणि आता आपण काळभैरव गुफेत जाणार आहोत आणि इकडे आता दर्शन घेणार आहोत. येस, भारी एक नंबर. तर मित्रांनो या गुफेत इलास तर एकच माणूस आतमध्ये, एक किंवा दोन, एक किंवा दोनच माणसं या ठिकाणी राहू शकतील अशी ही गुफा. आणि इकडे लाईट व्यवस्था पण केलेली आहे. पूर्ण या खडकचा वरून बघितलात तर ते स्त्रियांसाठी प्रवेश नाही, म्हणजे महिला या ठिकाणी प्रवेश करू शकत नाहीत असं फलक लिहिलेलो आहे. त्याच्यामुळे इकडे स्त्रियांका दर्शन घेता येणार नाही. तर आता आपण पुढे जाऊया आणि पुढे आता गणपतीचा पण दर्शन घेऊया. ही तुम्ही एंट्री केल्यानंतर ही सलग ला लाईनमध्येच अशी ही मंदिरं आहेत, त्याच्यामुळे दर्शन आपण सलग लाईनमध्ये घेऊ शकतो. किंवा तुमका जर पहिला विमलेश्वराचं दर्शन घ्यायचं असत आणि नंतर मग बाकीच्या देवांचं दर्शन घ्यायचं असत तर तुम्ही पण घेऊ शकतास. मित्रांनो आता आपण गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर पुढे येलो आणि समोर बघतास तुम्ही हत्ती असा, ह्यो पण दगडात कोरीव काम केलेला. आणि हे जे माका वाटता जेव्हा काही कार्यक्रम असतील या ठिकाणी त्या त्या दिवशी इकडे दिवे लावले जात असतील. हे दिव्यांचे खांब असतील असं माका वाटतं. एकंदरीत दीपोत्सवासाठी पण वापरले जात असतील. आणि आपण इलो आता हे मंदिराच्या समोर आणि आता आपण एंट्री करूया आतमध्ये. तुमका समोर पिंडी पण दाखवतोय, कारण बहुतेक म्हणजे बहुतेक पिंडी असत कुणकेश्वर म्हणा किंवा इतर ठिकाणीचे जे असे शिवलिंग असत तर ती त्यांचो गाभारो असता तो खालती असता, म्हणजे जी पिंडी असता ती गाभाऱ्यात खालती असता. आणि पण ही असं नाही, इकडे ही वरती आपल्याला दिसता. तर आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. हे बघा, याचं वरती पूर्ण दगड हा, खडक हा आणि खडकात ह्या केलेला असा सुंदर कोरीव काम. आणि इकडे वटवाघळा पण असत. ही बघा, आवाज येत असतलो. तेव्हा इकडे भरपूर. आणि आता आपण पहिला नंदीचा दर्शन, नंतर आता आपण जाऊया आतमध्ये गाभाऱ्यात आणि गाभाऱ्यात जाऊन आपण दर्शन घेऊया. मस्त. तर मित्रांनो, गाभाऱ्यात तर खूप अशी ऐसपैस जागा मोकळी आणि आपण तिकडून प्रवेश केलो. आणि आता आपण बरोबर आहो, म्हणजे प्रवेश केल्यानंतर बरोबर आहो समोरच्या बाजूक. आणि हे बघा, खूप मोकळी जागा आतमध्ये गाभाऱ्यात. आणि माझा आवाज घुमता या ठिकाणी. तर आता आपण इकडून दर्शन घेतल्यानंतर बाहेर जाऊया आणि आपण आता खालती जाऊन बघूया. खालती पण खूप निसर्ग निसर्गाच्या सानिध्यात वसलेला विमलेश्वराचं मंदिर, विमलेश्वर देव, खूप मस्त, खूप समाधान वाटतं इकडे येऊन. आणि तुम्ही पण या या मंदिरात नक्की भेट द्या. चला आता आपण जाऊया बाहेर.
तर मित्रांनो आपण आता दर्शन घेतलं, एकदम आतमध्ये तर आवाज घुमत होतो आणि दर्शन एकदम घेतल्यानंतर खूप भारी वाटलं. आतमध्ये गेल्यानंतर एक वेगळाच वातावरण आहे आणि वेगळाच वाटता, खूप शांतता आहे या ठिकाणी. तुम्ही इलात तर इकडे एकदम म्हणजे कोणाचाच हे नाही, टेन्शन नाही असा वाटता. इकडे शांतपणे आपण बसू शकतो. खालती वाहणाऱ्या व्हाळाचा आवाज येतात. तर आपण आता तिकडे पण जाणार आहोत. तर मित्रांनो आता दर्शन घेतल्यानंतर आता आपण जाऊया पुढे. आणि तुम्ही समोर बघता ह्या किती उंच खडक आणि ह्या खडकातच बांधलेला म्हणजे कोरलेला कोरीव काम, म्हणजे ही थोडक्यात लेणी म्हणूची लागत आपल्या, कारण ही खडकात कोरलेला ह्या मंदिर आहे आणि खूप शांत वाटतं, भारी वाटतं. या समोर तुम्ही बघताच हे पूर्ण खडकच होत, ह्या खडकात पूर्ण असा हे बघा किती उंच, नाही म्हटलास तरी पंधरा वीस फूट होत उंच. आणि समोर ध्वज फडकणारो खूप सुंदर. आणि आता आपण जाऊया खालती आणि इकडे पण त्याचप्रमाणे ज्या ठिक ज्याप्रमाणे तिकडच्या बाजूक म्हणजे येतानाच आपल्याला जो हत्ती मिळालो तशाच प्रकारे इकडे पण हत्ती आणि तो पण दगडात कोरलेलोच हा ह्या कातळात. हे बघा तुमका दाखवते, बघू शकतास तुम्ही. काही गोष्टी आहेत ना ते आता एवढी टेक्नॉलॉजी इली तरी पण काही पॉसिबल नाही हा. कारण हे गोष्टी आपल्या अगोदरपासून इलेले असत आणि हे अगोदरच्याच काळात होऊ शकतं असा तरी माझा वैयक्तिक मत हा. कारण टेक्नॉलॉजी इली पण काही हे गोष्टी होण्या होणार नाही असं तरी माका वाटतं. आणि ह्या पुन्हा होऊचा नाही म्हणजे पुन्हा होणे नाही म्हणतात ना, तर असा इकडून पण म्हणजे इकडून पण वरती एक वाट गेली आहे हे बघा समोरून. आणि ह्यो पूर्ण असो कातळ भागाचा. आणि तिकडे राहिला आता Vimaleshwar mandir. या ठिक ठिकाणाहून आता आपण खालती जाणार आहोत. तर चला खालती जाऊया. आणि हे बघा इकडे वाहणारं व्हाळा, इकडे इकडे खालती गेलो आणि आता आपण इकडे वरती जाणार आहोत. इकडून पाणी वाहत येतं खालती. आणि ह्या पुलाचा पण बांधकाम बघा तुम्ही कशा प्रकारे केलेला आता, भारी वाटतं बघू. आपण आता तिकडे जाऊचा लागत, आपल्या खाली उतरूचा असत तर इकडून आता वरती जाऊचा लागतला परत. या पुलाचं पण बांधकाम एक वेगळ्या प्रकारे विशिष्ट प्रकारे केलेला. आणि आता आपण वरती इकडून जाऊया. बघतास तुम्ही हे बघा आता आपल्या तिकडे जायचं असत तर वरून येऊचा लागत आणि आपण तिकडे पण जाणार आहोत किंवा आपण इकडून पण जाऊ शकतो. आता आपण इकडून एंट्री करूया खालती जाण्यासाठी. खूप भारी वाटता, जबरदस्त वाटता. ह्या असा अजून एक प्रवेशद्वार माका वाटता इकडे वस्ती असा तरी वाटता पलीकडच्या बाजूक व्हाळाच्या. आणि आता आपण इकडून खालती जाणार आहोत.
आता पाऊस कमी आहे त्याच्यामुळे पाण्याचं पण प्रमाण कमी आहे असं वाटतं. आणि आता आपण खाली व्हाळात इलो. हे बघा, ह्या असा बांधकाम आहे. हे बघा, माका वाटतं ह्या पाण्याचो प्रवाह डायरेक्ट त्या भिंतीवर बसू नये म्हणून त्याच्यासाठी ही अशी सिस्टम केली असावी असं तरी माका वाटतं. कारण पाणी ह्या दोन्ही साईडला डिवाइड व्हावा. आणि हे बघा मधी टोक हा, म्हणजे एक काय म्हणतात ना, शब्द नाहीत माझ्याकडे. तर खूप मस्त पाणी तर थंड हा. आणि थोडे आतमधले दगड पण बुळबुळीत झालेले आहेत, कारण पाण्याचा प्रवाह सतत वाहत असल्यामुळे हे असा इकडे ते दगड बुळबुळीत आहेत, त्याच्यामुळे सावधगिरीने पाऊल टाकूचा लागता. आणि इकडून येऊ वाहता वाळ इकडून पण असा, इकडून माका वाटतं हे झरे असत असा तरी वाटता. हे वरून येणार आहे आणि तिकडून येता पाणी ता वरून येणार हा. तर खूप छान, खूप सुंदर, भारी निसर्गाच्या सानिध्यात वसलेला विमलेश्वराचा मंदिर आणि विमलेश्वर जबरदस्त, खूप भारी. मनाक एक शांती मिळता इकडे इल्यानंतर, कारण ह्यो निसर्गच असो ना की मनाक शांती देता आणि खूप भारी वाटता. तर मित्रांनो तुम्ही आवर्जून या मंदिराक भेट द्या. श्रावण चालू असा, श्रावण मास चालू असा, तर तुम्ही नक्की या. तुमचा म्हणजे मनाक शांती मिळा तिकडे इल्यानंतर. पाण्याचो येणारो आवाज आणि ही शांतता खूप भारी. मित्रांनो या ठिकाणी जा पाणी वाहता आता बारमाही असता आणि पाऊस कमी असल्यामुळे ह्या गढूळ पाणी नाही, ह्या क्लीन पाणी आहे, क्लिअर पाणी आहे आणि ह्या पाणी एकदम स्वच्छ असा आणि खूप भारी वाटता बघू कसा, कारण आपल्याक सवय नसता एवढा स्वच्छ पाणी बघूची. आणि या जा आता खूप स्वच्छ पाणी आहे, आतमधले मासे पण दिसतात. तर आता इकडून आता आपण इकडून वरती जाऊया. आपण इलेलो तिकडून, म्हणजे मंदिराच्या द-, अं, विमलेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आपण तिकडून खाली इलो, या पुलावरून असे येऊन मग असे इलो आणि मग आता आपण इकडून वरती जाणार आहोत. म्हणजे तुम्ही दोन्ही साईडला रस्तो हा, त्याच्यामुळे वाट हा रस्तो म्हणण्यापेक्षा वाट हा, त्याच्यामुळे तुम्ही, अ, कुठून पण खालती प्रवेश करू शकतास किंवा एंट्री करू शकतास. आणि इथून आता आपण वरती जाऊया.
खूप मस्त. हे बघा, ज्या ठिकाणी आपण चप्पल काढली होती त्या ठिकाणी आता आपण इलो, म्हणजे तुम्ही तिकडून जाऊन इकडून वरती येऊ शकतास. तर मित्रांनो, आपण दर्शन घेतलं विमलेश्वरचा, आजूबाजूचा परिसर फिरलो, खूप भारी वाटला, मन प्रसन्न झाला. तशाच प्रकारे आता आपण खालती फिरलो, तशाच प्रकारे आता आपण वरून बघूया Vimaleshwar mandir कसं दिसतं आता, कारण कातळात कोरलेला त्याच्यामुळं त्याच्यामुळे आपल्या वरून बघणं पण महत्त्वाचा. तर चला आता आपण तिकडे जाऊया. आपण इलो वरच्या बाजूस आणि तुमका समोर दिसतच असणार श्री क्षेत्र विमलेश्वर. आणि आता आपण जवळ जाऊन बघूया की वरून कसा दिसतं आता. साईडला तर आपल्या बाजूतनं जाणार रोड हा आणि इकडे वरती कातळ दिसता, म्हणजे या मंदिर नसून तर मंदिर नसून ही लेणी हा असं आपल्या म्हणूचा लागत. आपण आता पोचलो मंदिराच्या वरच्या बाजू आणि जवळ इलो, तर बघूया कशा प्रकारे वरून दिसतं आता. हे बघा, हे असा हा साईडने, हे बघा. तर मित्रांनो, विमलेश्वरचा दर्शन झाल्यानंतर आता आपण वरच्या बाजून पण कसा मंदिर दिसतं आता बघितलं, तर कळस बघितलं आणि जा काय कोरीव काम केलेला मंदिराचा, तर आपण आता आपण वरच्या बाजून बघितलं कसा कोरलेला आता खडकात. तर ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.